शेतकरी मित्रांनो, देशातील सर्व 12 कोटी पीएम किसान सन्मान योजना लाभार्थी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा अपडेट समोर येत आहे. सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना लँड सीडिंग अपडेट करण्यासाठी आता सुविधा उपलब्ध झाली आहे. याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली असून कृषी विभागाला आदेश देखील देण्यात आले आहे. देशभरातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना पेन्शन स्वरूपात आर्थिक मदत देण्यासाठी तसेच शेतकऱ्यांसाठी शेती करण्यासाठी प्रोत्साहन म्हणून 2019 वर्षापासून पीएम किसान सन्मान योजना संपूर्ण देशात राबवण्यात आली आहे. आता या योजनेच्या अंतर्गत सर्व पात्र व लाभार्थी शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये देण्यास सुरुवात झाली. पीएम किसान योजनेचा लाभ देखील 12 कोटी शेतकरी व राज्यभरातील 93 लाख शेतकरी घेत आहेत. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या स्वरूपात म्हणजेच 2,000 रुपये प्रमाणे प्रत्येक वर्षी 3 हप्ते असे वार्षिक 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर डीबीटीद्वारे जमा करण्यात येतात. या योजनेच्या अंतर्गत आजवर सर्व पात्र शेतकऱ्यांना 15 हप्ते मिळाले आहेत. म्हणजे प्रत्येक शेतकरी 30,000 रुपये आजवर पीएम किसान सन्मान योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना मिळाले आहेत. तर 2022 मध्ये सर्व शेतकऱ्यांना पीएम किसान योजने लाभासाठी eKYC करणे बंधनकारक आले होते. यासोबतच आता आधार कार्डला बँक खाते लिंक करणे आणि लँड सीडिंग म्हणजेच जमिनीची माहिती अद्ययावत करून घेण्यास सांगण्यात आले होते. यामध्ये शेतकरी स्वतःच्या मोबाईलवरून मोफत KYC तसेच आधार कार्डला बँक खाते लिंक करू शकत होता. परंतु शेतकऱ्यांना लँड सीडिंग करताना अनेक अडचणी येत आहेत, कारण ही प्रक्रिया मोबाईलवरून करता येत नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमच्या पीएम किसानच्या बेनिफिशियरी स्टेटसमध्ये लँड सीडिंग नो हा एरर येत असेल तर तुम्हाला तुमच्या महसूल कार्यालयात जावे लागणार आहे. महसूल कार्यालयात पीएम किसानच्या लँड सीडिंग अपडेटसाठी लॉग इन करून पर्याय देण्यात आलेला आहे. याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना घ्यायचा आहे आणि महसूल कार्यालयात जाऊन पीएम किसान संदर्भातले अधिकारी किंवा कृषी अधिकारी यांची भेट घेऊन तुम्ही तुमच्या जमिनीची माहिती अद्ययावत करू शकणार आहात. तर यासाठी तुम्ही महसूल कार्यालयात जाताना सातबारा तसंच आठव उतारा व तुमचे आधार कार्ड देखील घेऊन जायचे आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.